गेल्या आठवड्यापासून Joida तालुक्यात अवकाळी पावसाची संततधार सुरू आहे.
एवढ्या याचं मला होतं आणि आता पाणी याला सोड तू तू तुझ्या अठ्ठावीस भात
दिवसा अचानक ढग दाटून येऊन जोरदार पाऊस पडत आहे. त्यामुळे आता शेतकरीही वैतागला आहे. उभ्या पिकात पावसाचे पाणी साचून हजारो एकरमधील पिके उद्ध्वस्त झाली आहेत.
मग काय म्हणतोय तुमचा पाऊस?
सततच्या पावसामुळे शेतीची कामेही बंद असून नको नको रे पावसा असा धिंगाणा घालू नकोस अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. फेंगल वादळामुळे गेल्या आठवड्याभरापासून तालुक्यात पावसाचे संकट उभे होते. सलग चार दिवस ढगाळ वातावरण होते. मात्र गेल्या तीन चार दिवसापासून तालुक्यातील रामनगर, जगलबेट, आसू, शिंगरगाव, आकेती भागात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. त्यामुळे भात पिके शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होत आहेत. खरं तर आता हिवाळी हंगाम सुरू झालाय, परंतु अचानक उष्णता वाढत असल्याने उन्हाचे चटकेही नागरिकांना सहन करावे लागत आहेत.
पावसाला म्हणतोस का?
उष्णतेची लाट आल्यानंतर तासभरात जोरदार पाऊस पडत असल्याने नागरिकांसह शेतकरी चिंतेत सापडले.